मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रताची मांडणी करून अगदी मनोभावे पूजा केली जाते. पण या पूजेप्रमाणेच पूजेचं उद्यापन सुद्धा अगदी योग्य पद्धतीने करण्याचा देखील एक विधी आहे. जर तुम्ही सुद्धा अगदी योग्य पद्धतीने उद्यापन केलं तर तुम्हाला सुद्धा त्या व्रताचं पूर्ण फळ मिळेल. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी केली जाते आणि त्याच महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन केलं जातं. तर यंदा मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार उद्या दिनांक 11 जानेवारी 2024ला आलेला आहे आणि योगायोगाने याच दिवशी म्हणजे 11 जानेवारीलाच मार्गशीर्ष महिना संपणार आहे आणि त्याच दिवशी नेमकी अमावस्या आलेली आहे. त्यामुळे उद्यापन नक्की कधी, कसं, कोणत्या वेळेत करायचं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर काही जणींचा एखादा गुरुवार राहिला असेल तर त्यांनी नंतर एखादा गुरुवार धरायचा का, उद्यापन कधी करायचं, शेवटच्या गुरुवारी केलं तर चालतं का, अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरे किंवा माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे शेवटच्या गुरुवारच्या उद्यापनाबद्दल तुमच्या मनामध्ये काही शंका असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या मनामध्ये कोणतीही शंका उरणार नाही. पण त्याआधी आपल्या Anvi's marathi corner या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शेवटचा गुरुवार आणि अमावस्या एकत्र आहे, त्यामुळे तुमच्या मनामध्ये काही शंका असेल तर आपण यावरती आधीही एक व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये मी या शंकांचं निरसन केलेलं आहे. तरीसुद्धा पुन्हा एकदा सांगायचं झालं तरी आपण अमावस्या, पौर्णिमा, मंगळवार, शुक्रवार या दिवशी माता लक्ष्मीची सेवा, माता लक्ष्मीचं पूजन करू शकतो. म्हणजे जे काही तुम्हाला लक्ष्मीप्राप्तीचे उपाय, लक्ष्मीपूजन, लक्ष्मीची सेवा हे सर्व काही करायचं असेल तर तुम्ही अमावस्या, पौर्णिमा, मंगळवार, शुक्रवार अशा दिवशी करू शकता. त्यामुळे अमावस्या आहे तर बऱ्याच स्त्रियांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे की उद्यापन करावं की नाही. पण आपल्या हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण दिवाळी आपण अमावस्याच्या दिवशीच साजरा करत असतो, त्यामुळे अगदी निसंकोचपणे तुम्ही उद्या उद्यापन करायचं आहे. आता बऱ्याच जणींनी चौथ्या गुरुवारीच उद्यापन केलेलं असेल तर ठीक आहे, पण ज्यांनी अजूनही उद्यापन केलेलं नाही त्यांनी उद्या गुरुवारी 11 जानेवारीला उद्यापन करायचं आहे. आणि जरी कोणाला अमावस्याबाबत शंका वाटत असली तरीसुद्धा अमावस्या ही बुधवारी रात्री 8:11 लागणार आहे आणि गुरुवारी 5:30 वाजेपर्यंत असणार आहे सायंकाळी. आणि आपण उद्यापन शक्यतो सायंकाळच्या दरम्यानच करत असतो, त्यामुळे तुम्हाला काही वाटत असेल तर तुम्ही गुरुवारी 5:30 नंतर सुद्धा उद्यापन करू शकता. आता बऱ्याच जणी म्हणतील की 5:30 नंतर अमावस्या संपते आणि नंतर पौष महिना सुरू होतो, पण तुम्ही जर कॅलेंडरमध्ये अगदी व्यवस्थित बघितलं तर तिथे वरती मार्गशीर्ष लिहिलेलं आहे, म्हणजे गुरुवारी 11 तारखेला पूर्ण दिवस मार्गशीर्ष महिन्यातला दिवस असणार आहे. अमावस्या त्या दिवशी जरी 5:30 वाजता संपली तरीही दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी पौष महिना चालू होतो, त्या दिवशी लगेच पौष महिना लागू होत नाही. त्यामुळे सायंकाळी 5:30 नंतर तुम्ही नक्कीच उद्यापन करू शकता. त्याबरोबरच काही जणींना संध्याकाळी जर शक्य नसेल तर त्यांनी सकाळी सुद्धा उद्यापन करू शकता. तुम्ही तुमच्या सवडीनुसार सकाळी किंवा दिवसभरामध्ये कधीही या व्रताचं उद्यापन करू शकता. बऱ्याच जणींच्या कमेंटसुद्धा अशा होत्या की आमचा एखादा गुरुवार गेला आहे ताई, तर मग आम्ही पाचव्या गुरुवारी उद्यापन केलं तर चालेल का, किंवा ज्यांना पाचव्या गुरुवारी अडचण आहे तर त्यांनी उद्यापन कधी करावं. आता काही कारणास्तव कोणाचा दुसरा, कोणाचा तिसरा किंवा कोणाचा चौथा गुरुवार गेला असेल तर ठीक आहे, पण तुम्हाला बाकीचे 4 गुरुवार मिळाले आहेत ना, तेच खूप महत्त्वाचं आहे. म्हणून अजून एक गुरुवार धरायची काहीच गरज नाही. त्यामुळे काही अडचणींमुळे जर तुमचा एखादा गुरुवार गेलेला असेल तरीसुद्धा तुम्ही उद्यापन पाचव्या गुरुवारीच करायचं आहे. आणि पाचव्या गुरुवारी जर तुम्हाला अडचण आलीच म्हणजे मासिक धर्म किंवा सूतक वगैरे, तर त्या पुढील गुरुवारी म्हणजे 18 जानेवारीला उद्यापन करू शकता. आता म्हणतील की तुम्ही पौष महिना चालू होतो, तर हो, पौष महिन्यात उद्यापन केलं तरीही चालतं. ज्यांना काहीही अडचण नाही त्यांनी मात्र 11 जानेवारीलाच उद्यापन करायचं आहे. पण ज्यांना खरंच मासिक धर्म किंवा सूतक अशा काही अडचणी असतील त्यांनी 18 जानेवारीला करू शकता. तो दिवससुद्धा खूप चांगला आहे. त्या दिवशी शाकंभरी देवीचं नवरात्र चालू होणार आहे. त्यामुळे या चांगल्या मुहूर्तावर सुद्धा आपण माता लक्ष्मीची सेवा आपल्या हातून घडणार आहे असं समजून आपण त्या दिवशी उद्यापन केलं तरीही चालेल. आणि ज्यांची महालक्ष्मीची ओटी भरायची राहिली असेल, ज्यांना भरायची असेल त्यांनी शेवटच्या गुरुवारी महालक्ष्मीची ओटी भरू शकता. नंतर ती ओटीचं साहित्य आपण स्वतः वापरू शकता किंवा उद्यापनाला आलेल्या एखाद्या स्त्रीला दिलं तरीही चालेल. त्याबरोबरच तुम्हाला उद्यापनासाठी आलेल्या स्त्रियांची जरी ओटी भरायची असेल तरीसुद्धा तुम्ही खणा नारळाने ओटी भरू शकता. उद्यापन कसं करायचं या आधीच्या व्हिडिओमध्ये मी अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही विषम संख्येमध्ये कोणत्याही कुमारिका सुवासिनींना बोलवू शकता. 1, 3, 5, 7, 9, 11 या संख्येमध्ये बोलवून त्या व्रताचं उद्यापन करायचं आहे. आलेल्या स्त्रियांना फक्त हळदी कुंकू लावून हातावरती एक फळ देऊन आणि त्यांना नमस्कार करून अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने सुद्धा उद्यापन करता येतं. शेवटी भावना महत्त्वाची आहे. या व्यतिरिक्त तुम्ही आलेल्या स्त्रियांना केशरयुक्त दूध देऊ शकता, एखादी भेटवस्तू देऊ शकता, व्रताची एक एक पुस्तकाची प्रत देऊ शकता. शेवटी तुमच्या यथाशक्तीनुसार तुमच्या इच्छेनुसार महिलांना द्यायचं आहे. पण जे काही कराल ते सर्व मनापासून करा. या व्रताचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. आता बरेच जण विचारतात की कलशावरील नारळाचं काय करायचं, तर तो नारळ तुम्ही विसर्जन सुद्धा करू शकता आणि अनेक ठिकाणी तो फोडून प्रसाद म्हणून खायची पद्धत असते.
तर तसं सुद्धा करू शकता. त्या नारळापासून एखादा गोडाचा पदार्थ बनवू शकता किंवा तुम्हाला फोडून खाणं पटत नसेल तर मग तुम्ही विसर्जन करा आणि कलशामधील नाणं सुपारी तुम्ही तशीच जपून ठेवा आणि पुढील कोणत्याही पूजेसाठी किंवा कोणत्याही लक्ष्मीपूजनसाठी तुम्ही वापरू शकता. त्याबरोबर कलशाखालील तांदळाचं तुम्ही थोडं पक्ष्यांना टाका, थोडं आपल्या धान्यात टाका चांगलं असेल तर, किंवा मग चांगलं असेल तर त्याची खीर बनवून खा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्यापनाबद्दल बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या Anvi's marathi corner या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.